पुढचा रिपोर्ट आता सोलापूर मधून एका शाळेचा राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत असताना दुसऱ्या बाजूला सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेसमोर चक्क हाऊसफुलचा बोर्ड लागलाय या शाळेसमोर हाऊसफुलचा बोर्ड का लागलाय त्याबरोबरच या शाळेचं वैशिष्ट्य काय हे सांगणारा जिल्हा परिषद शाळेवरचा हा स्पेशल रिपोर्ट जिल्हा परिषदेच्या शाळेत हाऊसफुलचा बोर्ड जागा नसल्यानं विद्यार्थी म्हणतात आमची शाळा लय भारी ही कोणती इंग्रजी माध्यमाची शाळा नाही किंवा सीबीएसई आयसीएससी बोर्डाची शाळा देखील नाही तर ही आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील पापरी गावातली जिल्हा परिषदेची शाळा या शाळे बोर्ड लागलाय कारण या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या एकीकडे जिल्हा परिषद शाळा बंद होत असताना सोलापूरच्या या शाळेत मात्र वेगळंच चित्र पाहायला या शाळेमध्ये गेल्या वर्षी सातशे त्रेचाळीस पट होता आणि या वर्षी मार्च एप्रिल मध्ये जवळजवळ दोनशे ते तीनशे मुलांची प्रवेशासाठी वेटिंग आहे केवळ विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा नसल्यामुळे पहिल्या दिवशी सर्व आहे पापरी जिल्हा परिषद शाळा सोलापूर जिल्ह्यात प्रसिद्ध आहे या शाळेला पंधरा वर्षांपूर्वीच आय एस ओ मानांकन मिळालंय या शाळेत केवळ पापरी मधलेच नाहीत तर शेजारच्या पाच सहा गावांमधले विद्यार्थी शिक्षण घेत आहेत या शाळेत काही उपक्रम राबवायचा असेल तर त्याची माहिती गावातल्या नागरिकांना दिली जाते त्याबरोबरच शाळेनं आपली गुणवत्ता सिद्ध करून दाखवली आहे शाळेची पटसंख्या आहे सातशे त्रेचाळीस इथं जवळपास तीनशे दोनशे साठ विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड झाली आहे या शाळेला आतापर्यंत तेरा पुरस्कार मिळाले एकीकडे जिल्हा परिषद शाळेच्या नावानं पालक खडे फोडतात शिक्षणाचा दर्जा घसरल्याची टीका करतात तर दुसरीकडे पापरीच्या जिल्हा परिषद शाळेनं हाऊसफुलचा बोर्ड लावून सगळ्या शाळांसमोर आदर्श घालून दिलाय पापरीच्या शाळेप्रमाणेच राज्यातल्या इतर शाळांमध्येही विद्यार्थी केंद्रित उपक्रम राबवले आणि गुणवत्ता सिद्ध केली तर खाजगी शाळांकडे असलेला पालकांचा ओढा जिल्हा परिषद शाळांकडे वळल्याशिवाय राहणार नाही विश्वभूषण लिमये साम टी व्ही सोलापूर